नांदगाव न्यू मनमाड इंदूर रेल्वे प्रकल्पाच्या भूसंपादनावरून आता शेतकरी आणि प्रशासन यांच्यात मोठा संघर्ष उभा राहण्याची चिन्हे दिसत आहे. लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव तालुक्यातील खातगाव येथे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची निर्णायक बैठक पार पडली. या बैठकीत शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देण्यास स्पष्ट नकार दिला असून जर सरकारने जमिनी घेतल्याच तर त्या बदल्यात योग्य आणि वाढीव मोबदला मिळावा अशी आक्रमक भूमिका मांडली आहे. या बैठकीत खातगाव, अस्थगाव, भारडी आणि नवसारी या चारही गावांतील शेतकरी मोठ्या संख्येने एकत्र आले होते. प्रकल्पासाठी सुपीक जमिनी कवडीमोल भावाने देणार नाही असा इशारा यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी दिला. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: रेल्वे प्रकल्पासाठी जमिनी देण्यास आमचा तीव्र विरोध आहे. जर प्रकल्प रेटून न्यायचा असेल तर शेतकऱ्यांना आजच्या बाजारभावाप्रमाणे योग्य मोबदला मिळावा. प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा आराखडा आधी स्पष्ट करावा. यावेळी बोलताना शेखरदादा पगार म्हणाले की शेतकऱ्यांवर अन्याय करून कोणताही प्रकल्प पुढे जाऊ दिला जाणार नाही. हक्काच्या जमिनीसाठी शेतकरी रस्त्यावर उतरण्यास तयार आहे. या बैठकीमुळे संपूर्ण नांदगाव तालुक्यात खळबळ उडाली असून प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ठळक बातम्या. नांदगाव तालुक्यातील खातगाव येथे शेतकरी आक्रमक, रेल्वे प्रकल्पाला कडाडून विरोध. शेखरदादा पगार यांचा इशारा, योग्य मोबदला नाही तर जमीनही नाही. खातगाव, अस्थगाव, भारडी आणि नवसारीच्या शेतकऱ्यांचा बैठकीत एल्गार. Lokshahi Maza SP news India, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी थेट ग्राउंड रिपोर्ट.